आभारी. नमस्कार. मातोंड पंचायत समिती 72मधून मी आज चांगल्या मतानं या ठिकाणी विजयी झालेलो आहे. सर्वप्रथम हा विजय माझं ग्रामदैवत श्रीदेव जयतीर सातेरी चरणी, ज्या प्रभागातून मी उभा राहिलो त्या गावचं आद्य दैवत सातेरी माता घोडेमुख आणि खादना देवीची भूमिका देवी आहे, खादना देवी आणि भूमिका देवी या सगळ्यांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. या या सर्व देवतांचे मला आशीर्वाद मिळाले आणि त्यामुळे हा विजय मी संपादन करू शकलो. अत्यंत अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हा संघर्षमय विजय माझे जे मातोंडमधले सहकारी आहेत, माझे जे पेंडूर गावामधले सहकारी आहेत, माझे जे पाल गावामधले सहकारी आहेत, त्या सर्वांच्या अथक प्रयत्नानं त्यांची प्रामाणिक साथ मला या ठिकाणी मिळाली आणि मी असं समजतो की या ठिकाणी धनशक्ती पराजित झाली आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्या प्रभागामध्ये विजयी झाला. या सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे होडावडा आणि पलतड ही सुद्धा ही दोन गावं माझ्या कार्यक्षेत्रामध्ये होती, त्यामुळे त्यासुद्धा सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वप्रथम सन्माननीय मनीष दळवी साहेबांनी मला या प्रभागातून तिकीट दिली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून ऋण व्यक्त करतो. त्यांचेसुद्धा या ठिकाणी मला माझ्या विजयामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. सन्माननीय त्याचप्रमाणे माझे जिल्हा परिषदमधील माझे सहकारी बाळू परब यांचाही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे पेंडूर गावचे सरपंच संतोष गावडे, सगळ्यांचीच नावं या ठिकाणी घेत नाही, कारण मला पातोंड, पेंडूर आणि पाल या माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी मला भरभरून साथ दिली, प्रामाणिक साथ दिली. त्यामुळे धनशक्तीसमोर माझ्या जनशक्तीचा विजय झाला, एवढंच मी या ठिकाणी.